राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि सगळ्यांनी शुभ सकाळ तसेच सगळ्यांनी जय आदिवासी मित्रांनो. आज आहे ना मित्रांनो, सकाळपासून बाहेर गेलो, म्हणजे बाहेर गावाला एक तस्करी विधीचा कार्यक्रम होता, म्हणजे दहाव्याचा कार्यक्रम. मग तिकडे गेलो होतो. सकाळपासून शेळ्या काय सोडल्या नाही. मग आता शेळीचा जमतारपडा झालाय, भूक लागली शेळीली. तर मी आहे ना मित्रांनो तिकडूनच उंबराचा पाला तोडून आणलाय. मग तो बाहेर वाळत घातलाय उन्हामध्ये, थोडा सुकला का मग शेळ्या खात्यात. तर चला जरा आज शेळ्यांचं हालत झालं, त्या पाच शेळ्यांचा आवाज चालाय. मग आता शेळ्या आपण सोडून देऊ, बाहेर उंबराचा पाला वाळत घातलाय तिथं. तर मित्रांनो मग तेवढा शेळ्यांनी खाला का मग नेऊ रानामध्ये.
तर दोस्तांनो, शेळ्या सकाळी सोडल्याच नव्हत्या. आता मी एक ठिकाणी एक गावाला दाव्याला गेलो होतो. मग त्याच्यामुळं पहा आता शेळ्या बुकावल्या आहेत ना, मग आता त्यांचाही तरपाटा झाला आहे. मग त्याच्यामुळं मग आता सोडून देऊ. त्याला उंबराचा पाला आणला म्या. मग हे पहा, त्या उंबराचा पाला आणला होता ना, तिकडूनच आणला होता, बाहेर गावाला गेलो ना तिकडून गाडीवर आणला होता. आणि मग एक मित्राची गाडी होती ना, मग तिच्यावर आणला होता. आणि मग आता हे पहा, ह्या पाला इकडे दिला टाकून. पण ह्या पाला आहे ना वले, मग जास्त नाही खाणार शेळ्या. हे पहा, ह्या वलाच आहे, जरा वाळला ना मित्रांनो या उंबराचा पाला, मग लय खाते शेळ्या. पण मग आता बुका बेना खातील तेवढ्या खातील. मग आता दिल्याच आपण शेळ्या सोडून. आता एवढा खाऊन झाला का शेळ्या पुन्हा आपल्याला रानात न्यायच्यात, याला कटाळणार आहेत पहा मित्रांनो.
आणि मित्रांनो तो जो उंबराचा पाला आणला होता आपण बाहेरून, मग तो शेळीला घातला होता. पण मग तो जरा जास्त वाला असल्यामुळे ना मग तो शेळीने काही जास्त खाला नाही. तो पाला वाळला का मग शेळ्या जास्त खात्याची, मग खायचा तेवढा खाला. आणि मग आता शेळ्या निघाल्या रानामध्ये. तर मग आता आपण रानामध्ये पोचलो इकडं. आता रानामध्ये आपण रोज तिकडं उसाच्या रानाला तिकडं जायचो, पण आज आपण थोडं वेगळ्याच रानाला आलोय. वेगळ्या रानाला म्हणजे ना मित्रांनो आता थोडा दरीचा भाग आहे हा. आणि आज मला काही जोडी कोणी नाही, मी एकटाच आहे आज. गाय काही नाही राहते मित्रांनो या टायमाला जास्त. पण त्या साईडला गेलो ना तिकडं भरपूर गाय राहत होती. तर पहा दरी खोरीचा भाग असा आहे मित्रांनो, इकडून असा म्हणजे टेकडीचा भाग आहे असा. आणि आपल्या पाठीमागे जे दिसतंय ना तिकडून पूर्ण टेकडीचा भाग आहे असा. आणि मध्येच वावरात या भाताची या वावरात या पहा इथं. आणि हा पूर्ण दरखांडाचा भाग आहे, दरी खोरीचा भाग आहे मित्रांनो. आता इकडे ना भरपूर जंगल राहत आहे, पण त्या पावसाचे राहत आहे. आता झाडाली काही पान नाही राहिली, मग त्याच्यामुळं काय आता एकदम उजाड मला दिसत आहे. एवढं काय म्हणजे असं जंगल नाही आहे मित्रांनो. आता पावसाचे भरपूर जंगल राहत आहे, या वावरांनी भरपूर पाणी बिणी राहत आहे. त्या टायमाचा व्हिडिओ मी आपल्याला दाखवणारच आहे. चला आता या वावरा पडतात त्याच्यातून थोडासा असा निळा जारूट फुटलाय, मग खात्यात ते शेळ्या मित्रांनो. आता मग हे पा ह्या ज्या समोर ज्या वावरा दिसतात ना एकदम पडित आहे ती. भाताचा पीक निघाली हो, त्याच्यात काहीच नाही केला, मग त्याच्यामुळं ते एकदम पडतच राहिली. मग त्याच्यामध्ये आपल्या शेळ्या मस्तपैकी आता एकदम असा हिरवागार झारूर दिसतंय ना, मग त्या खात्यात हे पा. इकडे मस्त आहे मित्रांनो चरायला, पण मग लांब यायला लागत आहे, त्याच्यामुळं आपण सारखा सारखा इकडे येत नाही. मग ह्या रानाला पाणी काही जास्त नाही राहत. आणि आता इथं हे पा या साबरीचं झाड एक पडलाय वरून, इकडं वर म्हणजे असा खडकाला आहे पा, भरपूर असा उंच कड्यासारखा भाग आहे. मग तिकडं साबऱ्यात त्या पा. मग आता ते साबऱ्यात ना पावसामुळं मग काय वेळेला पावसामध्ये वाळल्या बिळल्या का मग त्या उन्हाळून खाली पडत होती. तर मग एक साबरीचा मोठा झाड इकडं खाली आला आहे पा. आणि मग हे शेळ्यात ना काही बाकीच्या इकडे या साबराचा म्हणजे वाळलेले, ह्या साबर जर वाळला ना या शेळ्यांचा लय आवडता खाते मित्रांनो. मग ह्या मस्तपैकी खात्यात त्या पा. तर ह्या मोठा साबरीचा झाड इकडून ऊन मारून पडलाय खाली, मग त्या शेळ्या मस्त वाळलेच खात्यात मित्रांनो, वाला नाही खाती. आणि या साबराचा पालायला मस्त खात्यात ती. हे पा आता हे आवडता खाद्य शेळ्यांचा. आता बाकीच्या शेळ्यात ना त्या कटाळ्यानं गेल्या निघून, कारण हे चावत नाही ना, म्हणजे कठीण राहतं चावाय, त्याच्यामुळं मग काही शेळ्या कटाळ्यात ती. तर चला आता इकडं मस्त शेळ्या नादवल्यात. आणि दोस्तांनो हे पा इकून आहे ना पूर्ण असा कड्याचा भाग आहे पा, मी आपल्याला दाखवतो हे पा. आणि आपण जो आलोय ना समोरून वरून आपण खाली आलोय, पण वाट त्या साईडने तिकून हे पा पूर्ण असा कडे हे पा इकून. हा उंच आहे असा टेकड, पूर्ण उंच आहे मित्रांनो. हा पूर्ण तिकून येईल असा मध्ये रस्ते आहे, त्या रस्त्यानं आपण तिकून आलोय, असा तिकून निघत निघत इकडं आलोय. हा हे पा. आणि वर असा कपारीसारखा भाग आहे मित्रांनो हे पा. पण धोका नाही काय इकडं मित्रांनो या रानाला. हे पा इकून पूर्ण असा हा कडा असा निघत गेला तिकून. आणि या साईडनं जे दिसतंय ना ह्या साईडनं इकडं फॉरेस्ट आहे मित्रांनो. आता आमची ज्या वावरात एकदम फॉरेस्टाच्या कडानाच आहे ती. आता त्या फॉरेस्टाची झाडं आहे ती काही ह्या झाडा गिलछडीची ह्या त्या. मग ह्या आता येईल काय पाला नाही राहिला ह्या टायमाला, उन्हात येईल काय पाला नाही राहत मित्रांनो. त्या पा एकदम खरून गेला, त्याच्यामुळं काय नाही, एकदम असा घनदाट जंगल काय दिसत नाही. पण पावसाच्या वेळेस ना मित्रांनो इतका अफाट जंगल होत आहे ना, तर माणूस जरी गेला ना त्याच्यामध्ये तर ते काही दिसत नाही. हे पा आता या झाडाली थोडी थोडी पालवी फुटत चाले, थोडी थोडी पालवी फुटत चाले मित्रांनो. आणि ह्या पूर्ण जुरा अशी वावराची अशी वावरात ना मित्रांनो. आणि पूर्ण असा हा जुरा असा वर गेला पूर्ण गावापर्यंत तिकडे जुरा जायले. हा आपली जी वस्ती आहे मी दाखवतो ना नेहमी, त्या वस्तीकडे जायले हा जुरा पूर्ण. आणि दरवर्षी ना मित्रांनो रानामध्ये भरपूर अशी मोळा बिळा सापडायची, पण यावर्षी रानात मोळाच नाही ती, काय भानगडे काय सांगता नाही येणार. पण यावर्षी रानामध्ये म्हणजे मोळा सापडत नाही मित्रांनो. आता ह्या इकडे एक कपार आहे पा, मग तिकडे ना नेहमी मोळा राहायचा त्या कपारीमध्ये. पण आता या वर्षी त्या कपारीत मोळाच नाही. त्या मागच्या वेळा मी दाखवला होता तेव्हा काही मोळ नव्हता. हे पा इकडे पुढं कपारी मी दाखवतो, त्या कपारीमध्ये ना मोळ राहते दरवर्षी राहते मित्रांनो. बरं पाहू आता आहे का नाही.
ही पाही अशी कपार आहे मित्रांनो इथं, ही पहा, म्हणजे ती काय एवढी मोठी कपार नाही मित्रांनो, बारीकच आहे. त्याच्यामध्ये काही दुसरं काही राहत नाही, घोरपडी काही मुंगसा बिंगसा असे राहते ती. तर तिथं काय मित्रांनो हे पहा, पण या वर्षी तिथं काही मोळ बीळ काहीच नाही मित्रांनो. या वर्षी म्हणजे मोळांचंच प्रमाण कमी आहे. एवढी काय म्हणजे अशी खोल कपार नाही मित्रांनो ही. हे पहा आता इकडं काय आता यावर्षी काय मित्रांनो मोळ नाही, दरवर्षीच राहायचा, पण यावर्षी मोळांचं प्रमाण कमी आहे. आता मी सांगितलंच आपल्याला. आणि इकडे एक दगड होते अशी ना, तर दगडापाशी मोळ राहायचा, पण मग तिथे आमचा काहीच नाही दिसत. तर चला आता मस्त शेळ्या आपल्या ह्या वावरांनी नादवल्यात, एकदम हिरवागार आहे इथं पहा. आणि एवढंच कसं तरी शेळी खायला भेटत आहे. आणि आज मी जरा बाहेर गेलो होतो ना, मग त्याच्यामुळं मग बाहेरूनच पाला आणला होता, उमरासा तोडून आणला होता. ज्या रानात गेलो तिकडं वातावरण चांगलं आहे मित्रांनो, पण त्या मला हिडोच नाही बनवता आला त्याचा काही कार्यक्रमामुळं. चला आता मस्त नादवलं आपल्या शेळ्या इकडं. आणि एक शेळी तिकडे त्या साबराच खाते त्या बा साबर खाली ऊन म्हणून पडल्या ना त्या खाते. आणि इकडं वरच्या साईडला ना मित्रांनो कपार येत अशा एकदम खोल खोल कपार आहेत, त्या मी आपल्याला दाखवलं होत्या त्या पाठीमागच्या वेळेस, पण आता ते लांब आहे तिकडं साईडला. आणि त्या मी एक वेळेस व्हिडिओमध्ये दाखवलं होत्या, त्याच्यामुळं मग आता डबल डबल दाखवायचं म्हणला, जर वेळ आली तर मग आपल्याला जर जायचं प्रसंग आला तर मग दाखील मित्रांनो मी नक्कीच आपल्याला त्या कपारी.
आणि शेळ्याले ना मग मस्तपैकी हिरवागार या पडीत वावरांमध्ये चारा भेटलाय, मग त्याच्यामुळे शेळ्या काही पळती नाही, ती मस्त नादवल्यात. आणि मग शेळ्या नादवल्यात ना मित्रांनो, मग त्याच्यामुळं मला विश्रांती भेटली थोडीशी. मग या बांधव मी बसलोय थोडा विश्रांतीला. आणि दुसऱ्या काय राहणार नेलं ना मित्रांनो, तिकडे शेळ्या एवढ्या पळत राहतात ना, नुसत्या पळत राहतात ती, मग नुसत्या चालीवर राहायला लागत आहे. मग त्याच्यामुळं गाय काय शेळ्याच्या मागं दमून जातोय, अक्षरशः माणूस दमून जात आहे. पण मग इकडं मस्त शेळी खाया भेटलाय कसा हिरवागार ना, मग नादवल्यात मस्त. आणि आता आपण बसलोय बांधव मस्त, संध्याकाळचं 5 वाजता चालती, मग सूर्य हळूहळू माळवायचा आलाय मागं या टेकडाच्या पाठीमागं. मग त्याच्यामुळं तिकली सावली आहे ना, म्हणजे वसव ते आता आता सावली पुढं आले, मग इकडं एकदम सावली आहे, ऊन बिन काही लागत नाही मित्रांनो. आणि ऊन मात्र पुढं आहे तिकडं, पण ही सावली हळूहळू मग अशी पुढं पुढं निघत जाईल, म्हणजे संध्याकाळचा टाईम होत आले ना. आणि मग आता चला शेळ्या मस्त नादावल्या ती, आपण एकटाच आहे, कोणी गाय काही जोरदार नाही. चला मित्रांसाठी व्हिडिओ बनवतोय, मित्रांशी गप्पा मारतोय मस्तपैकी. मग आता आपल्याला असाच निघत निघत वरच्या साईडला जायचं मित्रांनो, वर म्हणजे हळूहळू निघत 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 आपल्या वस्तीकडे जायला लागला आपल्याला. ते पहा मित्रांनो, समोर एक आंब्याचं झाड दिसतंय, त्याला एकदम असा कवळा कवळा पाला फुटलाय पहा. इकल्या फांदीला नाही फुटला जास्त, पण इकल्या फांदीला एकदम असा कवळा कवळा पाला फुटलाय. आणि त्याला बारा आलाय, थोडं थोडं काही आंबही लागलं ती, पण
त्या बार बरंच लय असा ढगाळ वातावरण म्हणून जळून जायले, पण थोडं थोडं एक एक दोन दोन कमी ना, पण मग ते आंबं त्याला लागलंच मित्रांनो. आणि इकडं ज्या कवळा पाला फुटलाय ना, इकडं बिलकुल बार नाही आला त्याला, इकडं काय आंबच नाही लागलं. तर मित्रांनो हे असा विशेषता याची का जर आंब्याच्या झाडाला जर असा कवळा पाला जर फुटला ना, मग तिकडं आंबं नाही येते, तिकडं बारही येत नाही मित्रांनो. मग ह्या ह्या साईडला एकदम असा कवळा कवळा पाला फुटला याला, मग याला काय आंबं यायची शक्यता नाही मित्रांनो. पण इकडं हे आंबं लागलं ते पहा, वरून नाही लागलं तर आता या आपल्या कॅमेऱ्यामध्ये काही एवढं दिसणार नाही मित्रांनो, फार शेंडेल आहेत वर तिकडं. आणि मग आता आपण चालू पुढं निघत निघत आपल्या शेळ्या आता घराकडे निघत चालत, दिवस आहे मावळा चालाय फार, म्हणजे सूर्य मावळा चालाय मित्रांनो. आणि इकडून पहा आता वर ऊन आहे वर, पण इकडं पूर्ण ऊनच नाही, इकडून पूर्ण असा असं सावली आली आहे पूर्ण असा, कारण सूर्य त्या साईडला टेकडीच्या आता जाऊ राहिला आहे. तर चला आता आपण वर निघत चालू आहे मित्रांनो, वरच्या साईडला आपल्याला आता निघत जायचे, म्हणजे आपल्या वस्ती हळूहळू हळूहळू निघत जायची आपल्याला. आणि दोस्तांनो हे जे झाड दिसतंय हा पहा, हा बाव्याचा झाड आहे. आता याला पानं काही नाही, पण अशी मस्त पिवळी पिवळी फुलं लागली ते पहा, पुढच्या साईडने आहे ती. आता ह्या फुलं आहेत ना मित्रांनो, आयुर्वेदिक राहते ती, याची भाजी जर करून खाली ना ह्या फुलांची तर रात आंधळेपणासाठी उपयुक्त राहते ती. तर मग अजूनही फुलं लागतील बाकीची, म्हणजे फुलं एवढी काही नाही लागली मित्रांनो. तर मी काय फुलं त्याची मी आपल्याला पाडून दाखवतो कशी राहतात एकदम जवळून, कारण आपल्या कॅमेऱ्यामध्ये काही व्यवस्थित दिसते नाही. मग मी पाडून आता या काठीना थोडी एक दोन पाडून मग दाखवतो मग मित्रांनो. हे पहा आपण ह्या फुला काठीना पाडल्या ती, तर मग आता ह्या अशी राहतात, ह्या एकदम पिवळी पिवळी मस्त फुला दिसायला एकदम मस्त आहेत मित्रांनो. आणि आयुर्वेदिक काय आहे ती, याची जर भाजी करून खाली ना रात आंधळेपणासाठी उपयुक्त राहते असा म्हटला जात आहे. पण अजून आपण काही करेल नाही, पण मी एक दिवस नक्कीच आपल्याला करून दाखील या बावीची फुला. आणि याची भाजी एकदम आयुर्वेदिक राहते. आणि याच्या शेंगाही राहतात, ह्या मी बऱ्याच व्हिडिओमध्ये दाखवतो मित्रांनो. हे पहा इथे एक शेंगाई वरच्या साईडला, ते आपण खाली काढून घेऊ. अशी शेंग राहते पाहिजे. आता हिला छत्रीसारखा दांडे, पण तसं नाही राहत मित्रांनो, शेंगा सरळच राहतात, उगाच एखादा अर्ध्या अशा वाकड तिकडे राहते ती. ही काहीतरी औषध आहे मित्रांनो, बऱ्याच आयुर्वेदिक औषधा झाडपाल्याची वापर राहतात ना, तेव्हा मी पाहतो त्यांच्या अशी शेंगाही राहते म्हणजे या बावीची. पण आता हिचा काय उपयोग आहे हे काय मला माहीत नाही मित्रांनो, पण मग माहीत झाल्यावर सांगेल. तर चला आता ह्या असे ह्या बावेची फुला आणि याचा उपयोग मी थोडासा सांगितला आपल्याला, तर एखाद दिवशी भाजी करून दाखवू आपण. चला आता शेळ्या आपल्या पुढं निघत निघत चालत बरंच लांब निघत जायची आपल्याला. आणि इकडे या रानाला काय मित्रांनो पाणी नाही, पाणी तर तिकडे हिरवे होता, पण तिकडे आपण काही शेळीला पाणी घातलं नाही मग, कारण शेळ्या पाणी नाही पिल्या ना. आता निघत निघत घराकडे जायला लागलं आपल्याला हळूहळू. आता या झुऱ्या झुऱ्यानं झुऱ्या झुऱ्यानं आपण वर जाऊ.
तर आता पाहत असताना ह्या बांधाखाली शेळीली पाणी भेटलाय पियाला. तिकडे खाली नव्हता पाणी, पण वरून पाण्याचा भरणा होतोय ना, मग तो पाजर बरोबर इकडे खाली येतोय. मग आता एक शेळी पाणी पिते, बाकीच्या पिऊन गेल्या त्या पहा. आणि हे बांध आहेत दगडांचं मोठमोठालं. आता शेळ्या निघाल्यात वर वर म्हणजे मित्रांनो आपण ज्या पाला आणला होता ना त्या शेळ्यांच्या लक्षात आहे का तिकडं पाले. मग आता त्या ओढीना त्या वर निघाल्यात, झाप आता आपला जवळ आलाय आपली वस्ती. मग त्या पाहता डायरेक्ट चालू निघाल्यात, त्या पाल्यापाशी थेट जाणार आहेत आता.
तर चला मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ का होईना मी आपल्यासाठी बनवला. वेळेनंच व्हिडिओ बनवूया. आज जरा थोडा बाहेरच गेलो होतो गावाला, पण मग शेळ्या सोडल्यानंतर बनवलाच मित्रांनो, कारण खाडा करून नाही चालत. आमचे मित्र काही व्हिडिओची वाट पाहतात. तर चला छोटासा का होईना व्हिडिओ आपल्यासाठी मी आज बनवला. तर कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ नक्कीच कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करत चला मित्रांनो. पुन्हा एकदा जय जवान जय किसान जय महाराष्ट्र करतो मित्रांनो. धन्यवाद.